कपडा तोकडा पडणार बहुतेक, मला वाटतं असं. वाटलंच होतं. हे बघ, किती किती आणला हा कपडा? मोजून आणलास ना? त्यानं कमी कापला बहुतेक.
तुम्ही जरा मोजा ती.
अगं मस्त आहे काय, मोजायला साठी पट्टी लावली ना मी. ताणला तरी पण तेवढाच तो, त्याच्यात बसणार नाही.
मी काय म्हणते, जरा बाबूची शाळेतली पॅन्ट आहे.
हां. हां, तिला काय आला?
ती त्याला मडगी होते जरा जरा बघा.
अगं मटकी होल नाही तर काय, सगळ्याच कपडे त्याचं मटकं होता तर एक बसतोय काय धड. आता करायचं काय, लहान पोरांचं वाढतं वय, तर सगळं कपाट भरलेलं आहे कपड्यात. बारशाला कोणी कोणी चांगलं दिलं नाही, कोणी बड्डेला चांगलं दिलं नाही, तर पोरा घालतात आहे कुठे? तेच जुनं कपडे घालतात. हं? त्यांना तेच आवडतात. नवंचं नवं तसंच अगदी पेटीत पडलेलं आहे, कपाटात पडलेलं आहे. बरं, आपल्या माणसाला विचारायचं कोणाला गरज असेल त्याला, तरी पण जल्दी सरम वाटते आपल्यालाच. त्यांना पटलं तर ठीक. बरं, बाहेर पर कुठे देणार का नाही म्हणतील, बाहेर दिलं नाही आम्ही काय नव्हती हो. असं बरं आहे. दोन तोंडाने बोलणारे आहेत गे बाहेर. करायचं तर काय करायचं आता, काय करूया, चांगले चांगले कपडे आहेत ना ते चांगलं फाडूया आणि त्याच्या गोदडे तरी भरू. बरं, महागातलं कपडं ना ज्याला गोदडीला पण वापरायला नकोसं वाटतात. नाही बसणार बहुतेक. कुठली म्हटलं बाबूची पॅन्ट हे काय गे, बाबूची पॅन्ट कुठली म्हटलंस ती?
बाबू.
बाबू, अरे तुझ्या शाळेतली कुठली पॅन्ट म्हटलंस ती? अरे काढू नको, सगळी काढून देतोच आहे आज तुझं जा. हे काय मटकी हेल्या काय शिलाई बसणार की नाही? अगं ह्या सगळ्या ह्याच्या मशनी आहेत ना, वेगळ्या असतात. हे बघ, खाली वसारण्यासारखं पण नाही बघ, जागाच नाही. मरू दे, नवी तरी घेऊ आता. किती कपडे वसरायचे, वसरून वसरून किती होईल बघ, एवढीशी नगभर वाढेल. काय गे, कडीचा वास येतोय, झाली काय गे?
थांबा, होते.
वास आणजा घोटभर, कढी बनवलीस ती. बाजूला ठेवता, नंतर बघू. त्या हातातलं जरा पुरं होऊन दे.
पोरा पोरा आहेत ना डॅमरेट, जुनं कपडे आहेत ते घालाय मागतील आणि नवं तसेच तसं ठेवतील.
जरा.
झाली.
होय.
वास चांगला याचा आहे, गरम नाही.
गरमच आहे, आत्ताच केले ना.
जरा माझ मीठ टाकलाच ना तर लय भारी वाटेल. जा जरा मीठ टाक जा माझी.
टाकते.
वाटी भरून तरी आणायची. चांगली लागली पण वाय जरा त्यात ही टाक, मीठ टाक.